काळू नदीवरील पूल यंदाच्या पावसाळ्यात दुसऱ्यांदा गेला पाण्याखाली, 10 ते 12 गावांचा शहराशी संपर्क तुटला. नवीन उंच पूल बांधण्याची मागणी जोर धरू लागली. कल्याण तालुक्यातील टिटवाळा रुंदे फळेगाव रस्त्यावर रुंदे गावाजवळील काळू नदीवर असणारा पूल पाण्याखाली गेल्याने 10 ते 12 गावांचा शहराशी संपर्क तुटला आहे. बुधवारी सकाळी 11 वाजल्यापासून हा पूल पाण्याखाली गेला आहे. आजपर्यंत तीच परिस्थिती आहे. गेली 4-5 दिवसांपासून संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले आहेत. यामुळे रुंदे गावाजवळील काळू नदीवरील पूल बुधवारी सकाळी 11 वाजता दुसऱ्यांदा पाण्याखाली गेल्याने येथील रुंदे, फळेगाव, आंबिवली, मड, उशीत, हाल, बोंगालपाडा, दानबाव, पळसोळी, काकडपाडा आदी 10 ते 12 गावांचा शहराशी संपर्क तुटला आहे. येथील शालेय विद्यार्थी, चाकरमानी, भाजीवाले, दूधवाले यांचा रहदारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. 15 दिवसात हा पूल 2 वेळा पाण्याखाली गेल्याने येथील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले आहे.